अजूनही भूक पुरती न भागलेली एक मगर आवाज ऐकून झाडीमागून हळूच पाण्यात उतरली. थेट त्यांच्या समोर प्रकटली. तिच्या हिरवट पिवळ्या डोळ्यात भूक होती. पण सैनिकांना मात्र त्या डोळ्यात मृत्यू दिसला. पळण्याचंही बळ नव्हतं. त्यांनी शरणागती पत्करली. उपाशी मगर एकेकाला मटकावूनच शांत बसली. सैनिकांच्या अवशेषांमुळे त्या रात्री तिथे काय घडलं हे जगाला कळलं. रावरी बेटाजवळचा तो भाग आजही शापित आहे. शापित दलदल या नावानेच तो ओळखला जातो. तिथे रात्री भरतीचं पाणी चढलं की हालचाली वाढू लागतात. चित्रविचित्र भयाण आवाज ऐकू येऊ लागतात. घरट्यांमध्ये पक्षी जीव मुठीत धरून बसतात. रातकिडेही गपगार होतात. आणि मग पाण्यावर एक बुडबुडा येऊन फुटतो. स्थानिक मच्छीमार म्हणतात की या ठिकाणी त्या एकशे वीस सैनिकांचा श्वास अडकलेला आहे. दलदल एकदा रक्त चाखते, मग ती कधीच शांत बसत नाही. मंग्याची गोष्ट संपली. मरणासन्न शांतता पसरली. मग लक्षात आलं की आपणही अशाच दलदलीजवळ बसलो आहोत. अरे ये भोपळ्या, तुला सांगायला दुसरी कुठली गोष्ट मिळाली नाही काय? उगाच घाबरवलंस ना माझ्या प्रियंकाला होलसेलमध्ये. सचिन स्वतःच्या धडधडत्या छातीवर हात ठेवून म्हणाला. इतकं पण काही भिण्यासारखं नव्हतं दादा, I am okay, प्रियंकाने उत्तर दिलं. तिच्या तोंडून दादा ऐकून सचिनच्या काळजात कळ उठली. त्याचा राग किरणवर काढत तो म्हणाला, ए दोडक्या, आज रात्री मला गस्ता बिस्ता घालायला कोणी उठवायचं नाही हा. आज मी मस्तपैकी झोपणार होलसेलमध्ये. अस्मादिकास यत्किंचितही भय वाटत नाही, परंतु चंबळतीरी आसनस्थ होऊन आक्रमक मकरश्वापदांच्या सत्यकथा श्रवण करणे हे स्मशानभूमीत वास्तव्यास असताना पिशाच्च गाथा पारायण करण्यासारखे जाहले असे अस्मादिकांचे मत आहे. आपल्यातील काही तथाकथित नरवीरांचा या कथाकथनानंतर निद्रानाश नाही झाला तरच नवल. विशालने सचिनला टोमणा मारला, पण तो त्याला कळलाच नाही. सर्व हसताहेत याचा अर्थ विशालने काहीतरी विनोद सांगितला असावा असा वाटून तो म्हणाला, वाह मस्त, चांगला जोक होता हा नकली कालिदास. मी एवढ्या कष्टाने शिकवलेली सुसंस्कृत मराठी भाषा तू अजून विसरलास नाहीस याचा मला अभिमान वाटतो होलसेलमध्ये.
यावर धुरंधर आणि मिलन भैया सोडून सगळे आणखी हसले. त्या दोघांना मराठी तितकंसं कळत नव्हतं. आज सर्वांनीच डाराडूर झोपूया भेंडी. मला वाटत नाही झॉम्बी इतक्या दूर येतील, विजयने मत मांडलं. हो बाबा, इथलं हवा पाणी बिहारपेक्षा एकदम वेगळंच वाटतंय. त्यांना वैराण वाळवंटात राहायची, कच्ची माणसं चावून खायची सवय. ते कशाला येतील इथं? राजेशने दुजोरा दिला. म्हणजे कुणी जागं राहण्याची गरज नाही असं म्हणता? बरोबर आहे. मागचे काही दिवस तुम्ही आळीपाळीने जागं होता. कुणालाच नीट झोप मिळाली नाही. तुम्ही झोपा आज. मी राहते जागी मिलन भैयासोबत. आम्हा दोघा बहीण भावांना खूप खूप गप्पा मारायच्या आहेत. काही डेंजरस वाटलं तर आम्ही उठवू तुम्हाला, प्रियंका म्हणाली. आम्ही सोबत आणलेल्या जाडजूड कापडाने दोन मोठमोठे तंबू रचले होते. सर्व त्यातच झोपायला गेलो. धुरंधरने त्याच्या जीपमध्ये झोपायचं ठरवलं. ती तंबूपासून जवळच होती. समोर मोठी शेकोटी जळत असलेली. शेजारी प्रियंका आणि मिलन भैया बसलेले. भिण्याचं काही कारणच नव्हतं. तेव्हा सगळे खुशाल निद्राधीन झालो. रात्री दोन अडीच वाजता सचिनने अस्पष्ट अशी गुरगुर ऐकली आणि तो दचकून उठला. ऐसपैस झोपता यावं म्हणून तो तंबूच्या एका कडेला तंगड्या ताणून झोपलेला. त्याच्या उजव्या बाजूला तंबूची कापडी भिंत होती आणि डाव्या बाजूला घोरणारा मंग्या. त्याने मंग्याला दाढीचे केस ओढून जागं केलं आणि म्हणाला, ए वांग्या उठ, आवाज येतोय मला गुरगुर गुरगुर. पोट बिघडलंय झेमण्या तुझं, कशाला खातोस इतका, जा बाथरूमला जाऊन ये. मंग्या अर्धवट झोपेत बडबडला. सचिनलाही आधी तसंच वाटलं. तो पुन्हा गुपचूप अंगावर ब्लँकेट ओढून पडून राहिला. पण काही वेळाने तसाच आवाज पुन्हा ऐकू आला. तंबूच्या कापडी भिंतीमागे हालचाल जाणवली. तसा तो घाबरला, एकदम उठून बसला. मंग्या काही केल्या उठणार नाही हे लक्षात ठेवून मध्ये झोपलेल्यांच्या अंगावरून घोरपडीसारखा सरपटत माझ्याजवळ आला आणि ओरडला, उठ रे मित्रा उठ, बाहेर झॉम्बे आलेत बघ होलसेलमध्ये. हे ऐकून तंबूतल्या सगळ्यांची झोप उडाली. सचिनच्या अवजड अंगाखाली दबला गेल्याने राजेश तर किंचाळतच उठला. मी लगेच बॅगेतल्या गनकडे धावलो. बाहेरची शेकोटी विझली असल्याने तंबूतही काही दिसत नव्हतं. कुणीतरी टॉर्च लावला. तंबू उडू नये म्हणून खालच्या भागावर आतून ठेवलेले दगड बाजूला सारून मी बाहेर पाऊल ठेवलं आणि गुरगुराट एकदम कित्येक पटींनी वाढला.
मिट्ट अंधारात काजव्यांप्रमाणे असंख्य बिंदू चमकताना दिसले. ते मगरींचे डोळे होते. चंबळच्या नदीतील मगरींनी आमच्या तंबूला गराडा घातला होता. दुसऱ्या तंबूत योग, विशाल, किरण आणि विजय झोपलेले. त्यांना बाहेरच्या परिस्थितीची जाणीवच नव्हती. शेकोटी शेवटचे आचके देत होती. तिथे बसलेल्या प्रियंका आणि मिलनचा पत्ता नव्हता. वीस फुटांवर धुरंधरची जीप होती. तो इथून दिसत नव्हता. कदाचित जीपमध्ये ताणून झोपला असावा. जीपलाही मगरींनी वेढा घातलेला. माझ्या मागून बाहेर डोकावणाऱ्या सर्वांचं धाबं दणाणलं. श्रीलंका आणि तिच्या भावाला खाल्लं या मगरींनी होलसेलमध्ये. आता आपली बारी आहे बटाट्यांनो, सचिन ओरडला. तसा मगरींचा गुरगुराट एकदम वाढला. गप रे झेमण्या, ओरडू नकोस. जेवायला बोलवतोयस का त्यांना? मंग्या कुजबुजला. घाबरायची गरज नाही नॉनसेन्स. मी वाचलंय की चंबळमधल्या मगरी माणसांना खात नाही. चला त्यांना गोळ्या घालू, लिंबू म्हणाला. असं म्हणतोस? मग बाहेर जाऊन एक राऊंड मारून ये रताळ्या. जिवंत परत आलास तरच माझा विश्वास बसेल होलसेलमध्ये, सचिनने टोमणा मारला. मग जाणारच आहे. घाबरतो की काय तुझ्यासारखा नॉनसेन्स, लिंबाजी बूट चढवत म्हणाला. नको, नसतं धाडस करू नको. तू वाचलंस ते बरोबर आहे, पण अर्धवट आहे. चंबळमध्ये मगरींच्या दोन प्रजाती राहतात. एक घडियाल, ही फक्त भारतात आढळणारी मगरींची विशिष्ट प्रजात आहे. जबड्याच्या वरील भागात असलेल्या मनगटी घड्याळासारख्या नाकामुळे यांना असं नाव पडलं. संकटात सापडलेली ही प्रजात आपल्या लांब दातेरी तोंडामुळे फक्त मासे खाऊनच जगू शकते. मोठी शिकार यांना सहसा जमत नाही. पण चंबळमध्ये इतर मगरीसुद्धा आढळतात. उलट यांचीच संख्या अधिक आहे. ते आकाराने बारा पंधरा फुटांपर्यंत वाढतात आणि मनुष्यावर देखील हल्ला करू शकतात. बाहेरचा कळप हा अशा मगरींचाच वाटतोय, मी समजावलं. लिंबाजीने बूट चढवले, पण तो तंबूतच थांबला. बरं झालं सांगितलंस बाबा, नाहीतर या लिंबूच्या मागे मागे मी पण जाणार होतो. वाचवलंस रे बाबा, नाहीतर काही खरं नव्हतं बाबा, राजेश पुटपुटला. मग आता काय त्या तंबूत घुसण्याची वाट पाहत बसलाय तो आटाण्यांनो? काहीतरी करा ना पटकन, सचिन उतावळा होत म्हणाला. तेव्हाच शेजारच्या तंबूत टॉर्चचा उजेड दिसला. मगरींचा अस्वस्थ गुरगुराट ऐकून बाकीचे उठले असावेत, पण टॉर्चच्या उजेडात आत एकच सावली दिसली. बहुतेक तो विशाल असावा. त्याने बाकीच्यांना उठवलं नाही, म्हणजे लघुशंकेसाठी उठला असेल. त्याला बाहेरच्या धोक्याची कल्पना नव्हती. तंबूच्या पांढऱ्या कापडामागे त्याची प्रत्येक हालचाल स्पष्ट दिसत होती.
कुणीतरी वाचवा रे त्या झेमण्याला, बाहेर आला तर थेट मगरींच्या पुढ्यात पडेल तो, मंग्या दबक्या स्वरात म्हणाला. अरे बाबा, पण सांगायचं कसं? ओरडायचं नाही म्हणताना तुम्ही? राजेशने विचारलं. थोड्याशा उजेडातही तंबूचं कापड सिनेमाच्या पडद्यासारखं काम करतंय. जर तो आपल्याला दिसू शकतो तर आपणही त्याला दिसू शकतो. असं बोलून मी टॉर्च थोडा वर धरून दोन तीन वेळा उघड बंद केला. तसा विशाल तंबूतच आमच्या दिशेने वळला. आमच्याकडे पाहू लागला. मी टॉर्च राजेशकडे सोपवला आणि दोन्ही हात कोपरांपर्यंत समोर धरून मगरीच्या जबड्याची खूण केली. मग बाहेर पडू नको असा इशारा दिला. त्याने अंगठा वर करून समजल्याची खूण केली आणि इतरांना उठवू लागला. तेही आमच्याप्रमाणे तंबूतून बाहेर डोकावू लागले. अरे घाबरताय कशाला भेंडी, गन्स आहेत ना आपल्याकडे. जमिनीवर गोळी घालू, मगरी बाजूला होतील, आपण पुढे जाऊ, मग पुन्हा तेच करू. गाडीपर्यंत जाण्याचा रस्ता साफ झाला की बास, विजयने आयडिया सुचवली. पण या बिहडमध्ये रात्रीच्या शांततेत गोळीबाराचा हा लांब लांबपर्यंत ऐकू जाणार नाही काय? तो ऐकून झॉम्बी आपल्या ह्याच्यावर आले तर? मला नाही आवडली तुझी ही, योग पुटपुटला. एव्हाना चकाकणाऱ्या डोळ्यांची संख्या आणखी वाढलेली. ते किनाऱ्यावर सर्वत्र होते. जणू जत्राच भरलेली. मरतोय रे मरतोय आज आपण. आपली पण वितामेतासारखी रामरी कत्तल होणार. पतंगा आणि तिच्या भावाने धोका दिला रे होलसेलमध्ये. आपल्याला मगरींच्या झुंडमध्ये लोटून पळाले ते बहीण भाऊ, सचिन बसल्या जागी पाय हलवत म्हणाला. अरे ते पळाले नाहीत वेड्या, झोपलेत आमच्या तंबूत. बाहेर गारठा खूप होता. मिलन भैया अशक्त असल्याने त्याला हुडहुडी भरली. त्याला पाहून प्रियंकाची घाबरगुंडी उडाली. नशीब मी तेव्हा जागा होतो. त्यांना आत झोपायला सांगितलं. गस्तीसाठी बाहेर धुरंधर होताच. किरणने माहिती पुरवली. मग आहे कुठे तो धुरंधर झेमण्या आता, की खाल्ला त्याला मगरींनी? मंग्याने विचारलं. ए वेड्या, ते मला कसं माहीत असणार? मी तर झोपलो होतो ना आत, किरणने उत्तर दिलं. बटाट्या, तुझ्या झोपायचं कौतुक सांगू नकोस मला. मी पण झोपतो, पण एका डिक्टेटिव्हची झोप कशी पाहिजे? सावध आणि ऑलर्ट. अरे आज मी ऑल्टर होतो म्हणून वाचलात तुम्ही, सचिन गर्वाने म्हणाला. कसला ऑल्टर झेमण्या, पोटात गॅस झाला म्हणून उठला असशील, मंग्याने आठ्या पाडत म्हटलं. नॉनसेन्स, काय चाललंय काय तुमचं? आसपास मृत्यू गरबा खेळत असताना तुमचा वेगळा दांडिया का चाललाय? एस्केप प्लॅन शोधा लवकर, लिंबू रागावला.
राहुट्यांची कनात उपयोगात आणूनी एक मशाल तयार करू. तीज प्रज्वलित करून तिच्या उष्ण ज्वालांचे भय मकरगणास दाखवून आपुल्या जीवाश्म इंधनपित स्वयंचलित रथापर्यंत पोचू. काय, कसे वाटले अस्मादिकांचे नियोजन?
विशालने खुश होत विचारलं. आणि गाडीपर्यंत पोचून काय करायचं? पुन्हा एकदा सगळं टाकून पळून जायचं? पुढचा प्रवास कसा करणार मग? आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही, कारण या मगरी जीवघेण्या असल्या तरी हल्ला करण्याच्या दृष्टीने गोळा झालेल्या नाहीत. तसं असतं तर तंबूचं तकलादू कापड फाडून झोपेतच आपल्याला स्वाहा केलं असतं त्यांनी. मी समजावलं. आपल्याला खाण्यासाठी नाही मग कशाला जमा झाल्यात इतक्या ह्या तंबूच्या अवतीभवती? जत्रा आहे काय त्यांची आज? योगने विचारलं. त्या रोजच या किनाऱ्यावर जमा होत असतील मित्रांनो. आपण तंबू मध्ये घातलाय आज. मागच्या काही दिवसांपासून गारठा बराच वाढलाय. रात्री तर पारा दहा अंशांपर्यंत जातो. मगर हा शीतरक्ती प्राणी आहे, म्हणजे त्यांना कार्यक्षम राहण्यासाठी उबेची गरज असते. पण हल्ली काही दिवसांपासून इथे अवकाळी पाऊस पडत असावा हे इथल्या हिरवाईमुळे दिसतच आहे. त्यामुळे दिवसासुद्धा वातावरण ढगाळच असतं, पाणीसुद्धा थंड. म्हणून रात्रीच्या वेळी किनाऱ्यावर एकत्र येऊन त्या एकमेकांच्या शरीराच्या उबेचा फायदा घेत असाव्यात. आपल्याला खाण्याचा सध्या त्यांचा मूड नाही, त्यामुळे उगाचच त्यांना डिवचून संकट कशाला ओढवायचं? त्या आक्रमक होतील. तंबूतच सुरक्षित आहोत. सूर्योदय होताच थोडं ऊन खाऊन त्या पुन्हा नदीत जातील, मी स्पष्ट केलं. थोडक्यात काय तर या शेकडो मगरींच्या चक्रव्यूहात आपण सुरक्षित आहोत असं म्हणायचंय तुला भेंडी? ठीक आहे, तू म्हणतोस तर असेल, पण माझा काही डोळा लागणार नाही आता. तुम्ही जाऊन झोपा परत हवं तर, मी जागा राहतो, विजय म्हणाला. पण कोणीच झोपलं नाही. अधूनमधून तंबूचा पडदा बाजूला सारून बाहेर पाहत जागे राहिले. पहाट होताच मगरी एक एक करून पाण्यात जाऊ लागल्या. शेवटची मगर सकाळी साडेसात वाजता तंबूजवळून हलली आणि आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. सकाळी जेव्हा धुरंधर जीपमधून आणि प्रियांका मिलन तंबूतून बाहेर आले तेव्हा आम्हा सर्वांना शेकोटीजवळ एकत्र चहा नाश्ता करताना पाहून हैराण झाले, कारण त्यांच्या उठण्याआधीच आम्ही पुढच्या प्रवासाची संपूर्ण तयारी केली होती. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, प्रियंकाने हसून म्हटलं आणि शेकोटी जवळच्या एका दगडावर येऊन बसली. कसलं गुड मॉर्निंग? बॅड नाईट झाली होती काल रात्री. तंबूला गराडा घातला होता चार पाच हजार मगरींनी होलसेलमध्ये. मी वेळेवर उठलो आणि त्यातल्या दोन एक हजार मगरींना लाथेने फुटबॉलसारखं उडवून पुन्हा नदीत टाकलं. ते बघून बाकीच्याही जीव खाऊन पळाल्या आणि वाचलात तुम्ही. सचिनने आणखी एक कारनामा ऐकवला.
काय, चार पाच हजार मगरी? ये कुछ जादा नहीं हुआ? मिलनने आश्चर्याने विचारलं. फेकतोय तो झेमन्या, चहा नाश्ता घ्या आणि निघा लवकर, मी गाडी तयार ठेवतो. असं म्हणून मंग्या तिथे उठला आणि गाडीकडे निघाला. साडेआठला पुन्हा प्रवास सुरू झाला. हल्ली सकाळच्या वेळेस बऱ्यापैकी धुकं असायचं, थंडी असायची, त्यामुळे गाडीत जो कोंदट दमटपणा जाणवायचा तो कमी झालेला. दुपारी बारापर्यंत प्रवास बऱ्यापैकी वेगात झाला आणि आम्ही राजस्थानच्या कोटाजवळ पोचलो. कोटा तसा बऱ्यापैकी लोकसंख्या असलेला जिल्हा. याला भारताची कोचिंग कॅपिटल अर्थात शिक्षण संस्थांची राजधानीसुद्धा म्हटलं जातं, कारण इंजिनिअरिंग आणि मेडिकल प्रवेश परीक्षांची तयारी करून घेणाऱ्या हजारो खाजगी संस्था इथे आहेत. त्याशिवाय Kota city palace, Garh palace, Garadia Mahadev मंदिर अशा पर्यटन स्थळांसाठी देखील कोटा प्रसिद्ध आहे. घरांच्या बांधकामासाठी वापरला जाणारा कोटा दगड इथल्याच खाणींमधून काढला जातो. पण आम्ही काही इथे पर्यटक म्हणून आलो नव्हतो. या सर्व ठिकाणांकडे दुर्लक्ष करून आम्हाला चंबळच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे जायचं होतं. वाटेत काही ठिकाणी रंगबिरंगी झालरींनी सजलेल्या उंटांचे तांडे दिसत. वस्ती होती तिथे थांबून आम्ही नेहमीप्रमाणे भरपेट खाऊन घेतलं. मग पुढच्या प्रवासाला निघालो. चंबळचं औट घटकेचं मरुद्यान मागे पडलं आणि पुन्हा रुक्ष शुष्क वाळवंट सुरू झालं. दुपार झाली तसं टळटळीत ऊन सतावू लागलं. धुरंधरच्या जीपमध्ये गरम हवेच्या झळा जाणवू लागल्या. मनुष्यांची ही अवस्था तर यंत्रांची काय गत होईल? आमची गाडी मागच्या कित्येक दिवसांपासून ओबड धोबड खाचखळग्यांच्या चिखलमातीच्या रस्त्यांवरून धावत होती. एक दोनदा टायर्स पंक्चर झाले, इंधन संपलं, पण त्याशिवाय इतर कुरकुर तिने केली नव्हती. धुरंधरच्या जीपमध्ये मागे बसलेले प्रियंका, मिलन, राजेश आणि मी नकाशात व्यस्त असतानाच एकदम गाडी थांबली. आम्ही समोर पाहिलं. पुढची गाडी थांबल्याने धुरंधरने ब्रेक मारला होता. त्या गाडीतले सर्व बाहेर पडले. ते पाहून आम्ही सुद्धा खाली उतरलो. मंग्याकडे चौकशी केली. इंजिन तव्यासारखं तापलंय मित्रा, कूलंट पण संपलंय. अशीच गाडी पुढे नेली तर पेट घेईल कदाचित. थोडं थांबूया इथे, तो म्हणाला.
मग दोन्ही गाड्या एका बाभळीच्या झाडाखाली थोड्याशा सावलीत लावून आम्ही रस्त्यापासून खाली एका प्रचंड खडकाच्या आडोशाला जाऊन बसलो. भर उन्हातून प्रवास केल्याने बऱ्याच जणांना झळ लागलेली. विजयचा गोरामोरा चेहरा लालेलाल झालेला. प्रियंका सारखा घाम पुसत होती. लिंबाजीचं डोकं तापलेलं. सचिन करपट ढेकर देत होता आणि मला सुद्धा मळमळू लागलेलं. ही सर्व डिहायड्रेशनची चिन्ह होती. वाळवंटात असं काहीतरी घडेल हे लक्षात ठेवूनच आम्ही कोटाच्या बाजारात बरेचसे लिंबू, जलजिरा आणि पाण्याच्या थंडगार बाटल्या सोबत घेतल्या होत्या. किरणने कूलर बॉक्समधून काही बाटल्या काढल्या. त्यांचं बूच उघडून आत अर्धा कापलेला लिंबू पिळला. जलजिरा आणि साखर मिसळली आणि पुन्हा बूच लावून गदागदा हलवून ते सरबत एकेकाला देऊ लागला. आम्ही सर्व दमादमाने प्यायलो. तात्पुरतं बरं वाटलं, पण बाहेरचं ऊन एवढ्यात आटोपणार नव्हतं. ते आमची परीक्षा पाहायला आलेलं. खंगलेली थकलेली शरीरं किती वेळ तग धरणार? मिलन भैयाला भोवळ आली. प्रियंका त्याला मफलरने वारा घालू लागली. सचिनची ॲसिडिटी वाढली. मला जबरदस्त उलटी झाली. पोटातील सर्व बाहेर फेकलं तरी ओकाऱ्या थांबेनात. आतडी पिळवटून निघाली. पोटात गोळा येणं म्हणजे काय हे अशा वेळी कळतं. लिंबाजीची डोकेदुखी वाढली. मंग्याचं सुद्धा गाडी चालवून अंग ठणकू लागलेलं. सूर्य आणखी पुढे सरकला तशी खडकाची सावली रुंदावली. त्या सावलीत आम्ही टॉवेल, चादरी जे मिळेल ते अंथरून उभे आडवे पसरलो. त्यातल्या त्यात बरे असलेले आम्हाला प्रथमोपचार पेटीतून औषधे काढून देत होते. ताप वगैरे तपासत होते. खाऊ घालत होते. खडकाच्या सावलीत जणू मेडिकल कॅम्प लागलेला. त्याच वाटेने पुढे जाणाऱ्या एका बंजारा दाम्पत्याने आम्हाला पाहिलं आणि विचारपूस करण्यासाठी जवळ आलं. आमची अवस्था पाहून त्यांनाही हा उष्माघात आहे हे लक्षात आलं. त्यातल्या पुरुषाने, हरिसिंग त्याचं नाव, झाडोऱ्यात शिरून कसलीशी मुळी शोधून आणली. मग त्याची बायको लक्ष्मीने एक पसरट दगड धुवून दुसऱ्या स्वच्छ दगडाने ती चेचली. त्या मुळीचा पाच पाच थेंब रस आमच्या तोंडात सोडण्यात आला. तो इतका कडूशार होता की कुणीतरी जबरदस्ती विष पाजल्यासारखा सचिन गडाबडा लोळू लागला. परंतु दहा पंधरा मिनिटांनी तोंडाचा कडूपणा आपोआप गेला. मेंदूचा ठणका थांबला. तापलेलं अंग गार होऊ लागलं. डोळ्यांची जळजळ कमी झाली. एव्हाना दिवस मावळतीकडे झुकलेला. हरिसिंग आणि लक्ष्मी कोटाच्या उंट सफारीजवळ एका धाब्यामध्ये रोजंदारीसाठी निघालेले. त्यांचा दिवस आमच्यामुळे फुकट गेला. योगने त्यांना काही पैसे देऊ केले, पण त्यांनी ते विनम्रतेने नाकारले. आम्ही गाडीत बसेपर्यंत ते तिथेच उभे राहिले.
इंजिन आता थंड झालेलं, पण काही केल्या आमची मर्सिडीज सुरू होईना. धुरंधरची जुनी जीप मर्सिडीज खेचत बिहडमधून पुढे जाईल हा विचारच वेडगळ होता. पुन्हा एकदा हरिसिंगच मदतीला धावला. आजची रात्र आमच्या घरी घालवा, खाओ पिओ आणि उद्या सकाळी जा पुढे, तुम्हाला गावातील एक मेकॅनिक पण देतो, असं तो म्हणाला. हा चांगला पर्याय होता. मागील दोन आठवड्यांपासून बेघर असलेल्यांना खरंच घर हवं होतं. जीपने गाडी खेचत धुरंधर आणि हरिसिंग पुढे गेले. आम्ही लक्ष्मीसोबत चालत त्यांच्या गावी पोचलो. एव्हाना अंधारून आलेलं. गावात फारशी घरं नव्हती. यांचं घर तर अगदी एका बाजूला टेकडीवर होतं. झोपडी छोटी पण हवेशीर होती. लक्ष्मीला सहा आणि आठ वर्षांच्या दोन गोंडस मुली देखील होत्या. जेवून झाल्यावर सगळे अंगणातच खाटेवर बसलो. डोक्यावर अब्जावधी तारे चमचमत होते. आणि तेव्हाच खालच्या ओसाड मैदानात एक विचित्र दृश्य दिसलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी.